हाय फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण आणखी एक उपाय पाहणार आहे ज्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरच टॅनिंग, काळेपणा पूर्ण दूर होणार आहे आणि याच्या एका वापरातच तुम्हाला तुमचा चेहरा गोरा उजळ झालेला दिसणार आहे. तसेच चेहऱ्यावरती पिंपल्सचे डाग असतील ते देखील याने दूर होणार आहेत. तसेच चेहऱ्यावर एक चमक येणार आहे. तर असा सर्व तुमच्या चेहऱ्यांच्या समस्यांवर 100% आणि एकाच वापरात रिझल्ट देणारा असा हा जादुई उपाय. चला तर उपायाला आपण सुरुवात करूया. तर या उपायासाठी आपल्याला जास्त काही साहित्य लागणार नाही, थोड्याच साहित्यात हा जादुई उपाय आपण पाहणार आहोत. तर इथं मी बेसनचं पीठ घेतलेलं आहे. बेसनच्या पिठानं तुमच्या चेहऱ्यावरील काळेपणा पूर्ण दूर होणार आहे. खूप छान बेसनचे पीठ आपल्या त्वचेसाठी काम करते, तुम्हाला माहीत असेलच. तर इथं मी 1 चमचा बेसनचे पीठ घेतलेलं आहे, त्यात थोडीशी हळद घालायची आहे. हळदीमुळे देखील टॅनिंग पूर्ण दूर होणार आहे चेहऱ्याचं. तर थोडीशी हळद या बेसन पिठात मी मिक्स केलेली आहे. आणि तिसरी जी आणि महत्त्वाची गोष्ट आपल्याला लागणार आहे ती म्हणजे मलई, म्हणजेच दुधावरची आलेली शाई. तर या शाईमुळे आपल्या चेहऱ्यावरील मृत पेशी निघून जाणार आहेत, चेहऱ्यावर उजळपणा यायचं काम ही शाई करणार आहे. तुम्ही फक्त शाई देखील रोज चेहऱ्याला मसाज करू शकता, त्याने देखील तुमच्या चेहऱ्यावर खूप छान फरक पडणार आहे. आणि चौथी जी गोष्ट इथं मी घेतलेली आहे ती आहे रोज वॉटर, म्हणजेच गुलाब पाणी. गुलाब पाणी तुम्हाला कोणत्याही कॉस्मेटिक्स किंवा मेडिकल स्टोअरमध्ये भेटून जाईल. तर गरजेनुसार यात तुम्ही गुलाब पाणी घालून हे मिश्रण छान मिक्स करून घ्या. खूप इफेक्टिव्ह असा हा आजचा उपाय आहे, तुम्ही नक्की करून पहा. याच्या एका वापरातच तुम्हाला नक्की फरक जाणवेल. तर आता हे जे मी मिश्रण तयार केलेलं आहे ते आता व्यवस्थित तुम्हाला चेहऱ्याला लावून घ्यायचं आहे. हे मिश्रण चेहऱ्याला लावण्याआधी तुम्हाला चेहरा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीनं तुम्हाला व्यवस्थित चेहऱ्याला लावून घ्यायचं आहे. 1-2 मिनटं मसाज करा आणि 10 मिनिटं हे छान सुकण्यासाठी ठेवून द्या. आणि असे छोटे छोटे छान छान कमी साहित्य वापरून घरगुती उपाय पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक अँड शेअर करा. तर अशा पद्धतीनं हे व्यवस्थित चेहऱ्याला लावून घ्या आणि 10 मिनिटं असंच ठेवून द्या. तर 10 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता हे पूर्णपणे सुकलेलं आहे. तर हे सुकल्यानंतर अशा पद्धतीनं हे काढून घ्या चेहऱ्यावरून.
असं छानपैकी मसाज करत काढून घ्या हे व्यवस्थित चेहऱ्यावरून. तुम्हाला हे स्किनवरून निघत असतानाच तुमचा चेहरा पांढरा गोरा फेअर झालेला दिसेल, तुम्ही बघू शकताय. आणि यानंतर तुम्ही थंड पाण्याने चेहरा वॉश करून घ्या. तुम्हाला याच्या एका वापरातच रिझल्ट भेटेल. तर आठवड्यातून 1-2 वेळा नक्की हा उपाय ट्राय करा. Thank you.